मैदानावर येत्या 1 नोव्हेंबरला जैन धर्मगुरू उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्या उपोषणाच्या तयारीवरून आम्ही गिरगावकर संघटनेने खोचक टोला लगावलाय. सोबतच त्यांनी काल मैदानाची पाहणी देखील केली आहे. मराठा बांधवांना जशी वागणूक दिली होती तशी यांना मिळणार का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
कबुतरांचा मुद्दा पुन्हा एकदा पेटला आहे. जे जैन धर्मगुरू आहेत त्यांनी आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. मुंबई इथल्या आझाद मैदानावर ते उपोषणाला बसणार आहेत. आपण पाहतोय आझाद मैदानावर त्यांनी उपोषण करण्याचा निर्धार घेतला आणि जवळपास 30 ते 40 हजार आमच्या समाजातील लोक आमच्यासोबत या उपोषणाला बसतील असा ठाम विश्वास देखील त्यांनी दर्शवला आहे. मात्र त्यांच्या या उपोषणाला खरं तर शुभेच्छा आणि पाठिंबा आम्ही गिरगावकर तर्फे देण्यात येणार आहेत. आपल्यासोबत इथे गौरव सागवेकर देखील आहेत. आम्ही गिरगावकरकडून आपण त्यांच्यासोबत संवाद साधूया. गौरव, काय सांगाल, तुम्ही उपोषणाला बसणार आहेत, आमरण उपोषणाला कशा शुभेच्छा द्याल त्यांना?
बघा, आज पहिली गोष्ट आहे ना, एक कॉन्फिडन्स झाला आहे की तुम्ही इकडे तुमची पाहणी करायला होता ना, आणि आम्ही पण आज आम्ही कुणाने आम्ही पाहणी करायला होतो. आम्ही पाहणी का करायला होतो की जे परप्रांतीय जैन मुनी म्हणजे ते आम्ही त्यांना परप्रांतीय समजतो, ते मूळचे मुंबईचे नाही आहेत. ते आज आम्ही ऐकलं की 1 नोव्हेंबरला काहीतरी ते इकडे काहीतरी उपोषण करणार आहे. सर्वात प्रथम म्हणजे की इकडे जे जरांगे पाटलांचं उपोषण झालं, दोन गोष्टी आढळल्या, ते तुम्हाला सविस्तर सांगतो. जे जरांगे पाटलांचं उपोषण झालं त्यावेळेला सरकारने इकडचे टॉयलेट्स, इकडचे खानपान सगळे मुद्दामून बंद करून ठेवले होते. इकडे कोणत्या सुविधा दिल्या नाही. आम्ही संस्कृती जपणारे महाराष्ट्रातले मराठी माणसं आहोत आणि त्यांना कोणत्याही त्या परप्रांतांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून मी स्वतः आम्ही गिरगावकर टीमच्या वतीने आमचे कुणाल निमजे पण म्हणजे जे डेकोरेशनचं काम करतात, डेकोरेशनचं बघतात, तर आम्ही आमच्याकडनं एक मोठेपणा दाखवत जे परप्रांतीय आलेले आहेत ते जैन मुनींसाठी, त्यांच्यासाठी इकडे कुणालजी साधारणतः आपण 100-150 खुर्च्या आम्ही
100 ते 150 खुर्च्या आणि 5-6 टेबल त्यांना अरेंज करून देऊ, तेवढ्यात त्यांच्यासाठी भरपूर झालं मला तर वाटतं.
पण ते म्हणतायत 30 ते 40 हजार जण येतील आमच्यासोबत.
बोलायला तर लाख 1.5 लाख पण बोलतात हो, पण जे उपस्थिती कोण देणार त्याच्यावर महत्त्व आहे ना मेन. आम्ही पण बोलू 5-6 लाख घेऊन येऊ, पण येतात उपस्थिती 100च्या वरती नसतात.
हा मुद्दा कुठेतरी वाढतोय असा वाटतंय, कारण का कबुतरांच्या मुद्द्यावर आता थेट हातात शस्त्र उचलण्याची भाषा केली आणि आता उपोषणाला बसतायत.
नाही, लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे उपोषण करावं किंवा आंदोलन मार्गे आपले विषय मांडावे सरकारपुढे. पण त्यांनी जो वाक्य वापरलं होतं ना की आम्ही हातामध्ये शस्त्र घेऊ, दुसऱ्या काही दिवसापूर्वी आम्ही ऐकलं होतं की आम्ही हिंदू आहोत. एका मुलाखतीमध्ये विजय म्हणले की आम्ही हिंदू आहोत, सनातनी हिंदू आहोत. तुम्ही नक्की कोण आहात ते तुम्ही ठरवा, तुम्ही जैन आहात, हिंदू आहात, कोण आहात. तिसरी गोष्ट म्हणजे ते सांगितलं शस्त्र उचलणं. शस्त्र उचलल्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेडीवाकडे कुठलाही प्रकार करायचा प्रयत्न केला.
तर मागे पण सांगितलं होतं, बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं होतं, या महाराष्ट्रामध्ये तुम्ही अरे केलं तर आम्ही कार्य करणार. जिथपर्यंत तुम्ही लोकशाही मार्गाने करता ते तिथपर्यंत ठीक आहे, पण आमचा हा मुद्दाच तो ठीक आहे, वेळेला आम्ही उत्तर देऊ, पण आम्ही मुख्य इकडे आलो आहे फक्त ग्राउंड बघायला. आणि खास करून जी आमच्या मराठा बांधवांना जी सुखसुविधा ह्या लोकांनी जाणून बुजून बंद केल्या होत्या, सगळ्या मराठा बांधवांनी ऐका, मराठी लोकांनी हे जाणून बुजून ते बंद केलं होतं ना, ते आता 1 नोव्हेंबरला ह्या जैन लोकांसाठी आहे ना पायघड्या कशा घालतात आहेत ना हे सरकार, ते आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे. आणि जर सपोज ह्यांनी पण बंद केलं तर अजून पुढे जाऊन आम्ही करणार आहोत. तो आमचा कशा दृष्टिकोन बघणार आहे, आम्ही इकडे आंदोलन करणार नाही आहोत. आम्ही आमचा हक्काचं विल्सन जिमखाना आहे, जे त्या लोकांनी गिळ्याचा प्रयत्न केला ना, आता आम्ही तिकडे आंदोलन करणार आहोत. आणि आमचं आंदोलन उपाशी पोटी हे मुळीच असणार नाही आहे. सगळ्यांनी अवश्य ऐकून घ्या. आम्ही मस्तपैकी वडापाव चटणी, त्यात कांदा लसूण, कोणताही जैन वडापाव नसणार, आमचा मराठी वडापाव असणार तिकडे. ते खाऊन पिऊन आम्ही आमच्या विल्सन जिमखान्याच्याकडे जे त्या लोकांनी धापायचा प्रयत्न केला तिकडे आमचं आंदोलन असणार आहे. हा आमचा पुढचं पाऊल आहे.
अगदीच आपण पाहतोय की जैन धर्मगुरूंचा पूर्णपणे पाहुणचार करण्यासाठी आम्ही गिरगावकर सज्ज झाले आहेत. 1 नोव्हेंबरला हे सर्व धर्मगुरू इथे आंदोलन करणार आहेत असं सांगितलं आणि आम्ही गिरगावकर देखील त्यांचं स्वागत करण्यासाठी सज्ज झाले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.